हाय ताई, हाय. Good afternoon. इंग्लिशमध्ये कमेंट येत आहेत. हाय हाय रुपाली ताई, स्वागत आहे. First like, first one like. Thank you like केल्याबद्दल. 0 लाईक दिसतंय मला. कशा आहात रुपाली ताई? स्वागत आहे लाईव्ह मध्ये, कमेंट करा. ओके. हो, झालं जेवण. मलाच इंग्लिशमध्ये काय येत आहेत कमेंट? कमेंट टाका बरं आता रुपाली ताई. काय? हा, आता आलं बघा मराठीत. काय माहिती, मी तर मराठीत. हा, आता झालं मराठीमध्ये. हे सेटिंग केली खालून तर हे झालं आता. सगळं इंग्लिशमध्ये दिसत होतं. कशा आहात रुपाली ताई? लाईक करा ना, झिरोच लाईक दिसतंय मला. असं का होतंय? हो का? हो.
परत लाईक केलं, परत लाईक केलं तरी पण झिरोच दिसतंय. काहीतरी प्रॉब्लेम आहे बहुतेक आज, कारण इंग्लिशमध्ये सगळ्या कमेंट दिसत होत्या. कशा आहात रुपाली ताई? बोला. कुठे गेले सगळेजण? लाईव्हला या, गप्पा मारायला या. दोन जण दिसत आहे मला. बरं ताई, मी चालले मुलाच्या शाळेत. ओके ओके, चालेल ताई, चालेल.
हाय हाय कविता ताई, कशा आहेत? मी मस्त आहे ताई, नमस्कार. तुम्ही कशा आहात? Thank you supporting comment. झाला का चहा पाणी? नाही नाही, अजून चहा पाणी नाही झाला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मी पण मजेत. ओके ताई, जेवण झाले का तुमचे? आता तुमची मराठीत आल्यात कमेंट. मग अशी रुपाली ताईच्या ना इंग्लिशमध्येच येत होत्या कमेंट. रुपाली नायक, हाय हाय रुपाली ताई. कविता ताई बोलतात माझा चालू आहे चहा. हो का, अच्छा, बरं, घ्या घ्या चहा घ्या. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट. रुपाली ताई हाय, स्वागत आहे. कमेंट करा. लाईक नसेल केलं तर लाईक करा प्लीज. Thank you Rupali ताई लाईक केल्याबद्दल. कशा आहात? मी बरी आहे ताई, तुम्ही कशा आहात? मी पण बरी आहे. रुपाली नायक, तुम्ही पहिल्यांदा आलात का? जॉईन आहात का मला? कमेंट करा. तीन जण दिसत आहे. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. मेकअपचे कस्टमर येत आहेत आई, मी थोडा वेळ आली. Okay okay, thank you supporting comment Kavita ताई. नाही, आम्ही आलो होतो एकदा, सुरेखा ताई वगैरे होती. अच्छा, ओके, thank you कविता ताई. नाही, असं वाटलं मला फर्स्ट टाइमच आले तुम्ही म्हणून विचारलं. तुमचं चॅनल आहे का रुपाली ताई? चॅनल असेल तर कमेंट करा मला, माझ्या व्हिडिओ खाली कमेंट करा, म्हणजे मी तिथून जॉईन करेल. Thank you कविता ताई supporting comment. Thank you supporting comment Kavita ताई, thank you.
Thank you, thank you supporting comment. Ram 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 Ram. Thank you supporting comment कविता ताई, thank you. Shri Swami Samarth. Thank you, thank you supporting comment. धन्यवाद. मेकअपच्या म्हणजे तुम्ही पार्लरचं करता का कविता ताई? <clears throat> Okay okay, bye. Bye ताई, येते उद्या भेटू. Okay okay, bye. Hello, comment करा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बोला बोला, कोण आलाय त्यांनी. आवाज येतोय का माझा? अर्जुन जी, राम राम जी सर, राम राम जी. अर्जुन जी, कैसे हो? कैसे हो अर्जुन जी?
ठीक हूँ सा. Okay okay. आपने जो मेरा वीडियो देखा ना अभी, वो मैंने जो भरता बनाया था ना उसका, तो आपको समझ में नहीं आया वो कौन सा सब्जी है. तो वो मतलब बैंगन का कैसे बनाते हैं भरता, वैसे वो ना गिलका बोलते हैं उस सब्जी को. कोई कोई उसको घोसाला भी बोलते हैं, <laughs> घोसाड़ी. तो उसका वो रहता है. Thank you कविता ताई, thank you. तुम्ही पार्लरचं करता का कविता ताई? तीन जण दिसत आहे, कमेंट करा. स्वागत आहे लाईव्हमध्ये. Bye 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 bye. ठीक है सा गुरुजी, आपकी मेहरबानी चाहिए सा. Okay okay.
अभिजित शिंदे, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पाय लागू रामकृष्ण हरी. हाय ताई, तू कशी आहेस? माझी मोठी बहीण आली आहे ताई, तुझं मनापासून स्वागत आहे. मी लाईक केले आहे ताई, तुझा भाऊ आला आहे. <clears throat> Okay okay Abhijit दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. ताई, माझं पण चॅनल आहे, सांग प्लीज. हो हो, अभिजित दादांचं पण चॅनल आहे, सगळ्यांनी सपोर्ट करा त्यांना. नवीन कोणी आलं असेल त्यांनी एकमेकांना सपोर्ट करा. तीन जण दिसत आहे सीसीवर, कमेंट करा कोणाला असेल त्यांनी. नाही दादा, आम्ही अरे तुरे नाही करत. लहान असलं तरी पण म्हणजे लाईव्हवर असंच दादाच बोलतो, दादा किंवा ताई. ताईला ताई, दादाला दादा. लहान मोठं असं काही नाही. ताई, मी तुला अरे तुरे केलं, चालेल काय ताई तुला मला? हां हां, चालेल दादा, चालेल. ताई, मला अरे तुरे कर की प्लीज. हो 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 अभिजित दादा. अभिजित दादा, तुम्ही पहिल्यांदाच आलेत का लाईव्हवर? जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या आणि व्हिडिओ बघूनच कमेंट करा. कुठून आहात अभिजित दादा तुम्ही? आणि कोणत्या रिलेटेड तुमचं चॅनल आहे, म्हणजे कोणते व्हिडिओ टाकता तुम्ही? ओके ओके अभिजित, ठीक आहे ठीक आहे. अभिजित, तुझं कोणतं चॅनल आहे? चॅनलचं नाव हेच आहे का, अभिजित शिंदे? Okay okay.
राजू दादा, हाय राजू दादा, स्वागत आहे. लाईक 6, धन्यवाद लाईक केल्याबद्दल राजू दादा. ताई, मी तुझ्या व्हिडिओ कमेंट केले आहे. ओके ओके अभिजित दादा. ओके. राजू दादा बोलतात, झालं का जेवण ताई? हो हो दादा, झालं झालं. कशी आहे तब्येत ताई? मी मस्त आहे दादा, तुम्ही कसे आहात? ताई, एक नंबर रेसिपी झाली आहे. हो का? पूर्ण पाहिली का? <laughs> रामकृष्ण हरी राजू दादा, रामकृष्ण हरी. हर हर महादेव. गणपती बाप्पा मोरया, उंदीर मामा की जय. हो हो राजू दादा, तुम्ही कसे आहात? तुमची तब्येत कशी आहे राजू दादा? जेवण झाले का? कमेंट करा, सीसी वरच्यांनी कमेंट करा प्लीज. एकमेकांना जॉईन करा, नवीन कोणी आलं असेल तर. अरे सा गुरुजी, आप तो गणेश जी को मंदिर में प्रसाद चढ़ा रहे थे मोदक का. मंदिर नाही. आवाज येतोय का माझा? हॅलो, आवाज येतोय का? कल संकष्टी चतुर्थी थी ना, तो उसके लिए वो ऐसे ही व्हिडिओ डाल दिया गणपती का. आवाज येत असेल तर सांगा मला, कारण आता नेटवर्क इश्यू झालेला थोडा. बोला बोला, आवाज येतोय का माझा? कारण मला तुमच्या कोणाच्या कमेंट दिसत नाहीये, फक्त अर्जुनजीचा शेवटचा कमेंट आहे, तीच दिसत आहे. तर माझा आवाज येतोय का प्लीज सांगा. बहुतेक माझा आवाज येत नाहीये असं मला वाटतंय, कारण कोणाचीच कमेंट मला दिसतही नाहीये.
कमेंट येत नाही येत मला. अरे काय झालं? 8 लाईक दिसत आहेत पण मला कमेंटच येत नाहीये, दिसतच नाहीये कमेंट. शेवटची राजू दादांची आहे आणि अर्जुन सेन आहे ना त्यांची आहे, तीच दिसते मला. अरे सा गुरुजी, आप तो गणेश जी को मंदिर में प्रसाद चढ़ा रहे थे मोदक का, हीच कमेंट मला दिसते आहे. तर आता परत बंद करून चालू करावं लागेल. इतकं शी, काहीतरी नेटवर्क इश्यू आहे.